श्रोतेहो नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, आनंदी राहण्याचं सोपं सिक्रेट म्हणजे दुर्लक्ष करायचं आणि पुढं चालायचं. अगदी एका वाक्यात सांगायचं झालं ना तर ते अगदी सोपं सिक्रेट आहे. तुम्ही जसे आहात ना अगदी तसंच राहायचं आणि आपण आपलं काम हे प्रामाणिकपणे करत राहायचं. श्रोते हो, आपण अनेकदा दुसऱ्यांसाठी आपलं मूळ स्वरूप हा बदलण्याचा नेहमी प्रयत्न करतो किंवा दुसऱ्यांच्या बोलण्यावर जास्त विचार करत बसतो. पण श्रोते हो, हे सगळं लगेच थांबवा, कारण या जगात काही लोकांची सवय आहे दुसऱ्याबद्दल वाकडं बोलणं, एखाद्याला नावं ठेवणं आणि सतत गरळ ओकत बसणं. तुम्ही कितीही चांगले असलात ना किंवा तुम्ही कितीही चांगली कामं केलेत ना तरी असे लोक त्यात काहीतरी खोट काढतच राहतात. श्रोते हो, या नकारात्मक लोकांना सरळ उत्तर असं द्यायचं, कारण या लोकांचा प्रॉब्लेम काय असतो हे आपण माहिती करून घ्यायचं. आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यांची बुद्धी खूप छोटी असते, त्यांना दुसऱ्यांचं यश बघवत नाही, पाहवत नाही, त्यांना मोठं काही करता येत नाही आणि म्हणूनच ते दुसऱ्यांना खाली खेचण्याचा प्रयत्न करत असतात. थोडक्यात सांगायचं झालं तर ती लोक तुमच्याबद्दल वाईट बोलतात ना, ती खरं तर तुमच्या प्रगतीवर जळत असतात. त्यांना तुमची प्रगती सहन होत नसते. त्यांची टीका म्हणजे त्यांच्या अक्षमतेचं ते सर्टिफिकेट असते. म्हणून श्रोते हो, अशा लोकांच्या वाट्याला आपण अजिबात जायचंच नाही. त्यांच्या बोलण्यावर विचार करून आपला वेळ, आपलं मन हे आपण कशाला दुःखी करायचं? कारण श्रोते हो, त्यांच्याशी वाद घालून आपल्याला मनस्तापाशिवाय दुसरं काहीही मिळत नसतंय. आणि त्यामुळे श्रोते हो, फक्त एकच नियम लक्षात ठेवायचा, कोण काय करतंय, कोण काय बोलतंय याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करायचं आणि फक्त आपल्या कामावर आणि आपल्या आनंदावर लक्ष द्यायचं आणि मस्त जगत राहायचं. बघा, पटलं तर नक्की घ्या. चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना. जीवन हे देवाचं देण आहे, पण त्याचा अर्थ आपण ठरवतो. द्वेष, मत्सर, लोभ हे सगळं मनाचं ओझ आहे. ते दूर ठेवलं की जीवनाची वाट गंधाळते. यशाचं खरं परिमाण हा पैसा नाही तर आत्मसंतोष आहे. ज्याला आपल्या प्रवासाचा अभिमान वाटतो त्यालाच जग जिंकण्याची गरज उरत नाही, कारण जो स्वतःवर जिंकला तोच खरा विजेता ठरतो.
कष्ट आणि संघर्ष हे दोन शिक्षक आहेत. एक बाहेर शिकवतो तर दुसरा आत. कष्ट शिकवतो जगाशी सामना करायला, तर संघर्ष शिकवतो स्वतःशी संवाद साधायला. दोघांना मान दिलात तर जीवनाची शाळा पूर्ण होते. अनैतिकतेचा मार्ग नेहमी मऊ असतो, पण शेवटी काट्याने भरलेला असतो. क्षणिक सुखाचं आकर्षण शेवटी आत्म्याची शांतता हिरावून नेतं. सत्य आणि प्रामाणिकता हे जरी कठीण असलं तरी तेच आयुष्यभर मनाला झोप देतात. शाप मिळणं दोष नसतं, पण त्यातून न शिकणं ही खरी हानी असते. शापातूनच माणूस स्वतःच्या मर्यादा ओळखतो. ज्यानं त्या मर्यादा पार केल्या तो देवाजवळ पोहोचतो. शाप म्हणजेच देवाचा कठोर हात, पण त्याच हातात करुणाही दडलेली असते. कर्म आणि नियती यांचं नातं म्हणजे बी आणि पाऊस. आपण बी पेरतो, पण पाऊस नियती ठरवते. तरीही पेरणं थांबवू नये, कारण पेरलं नाही तर उगवणार काय? देवाला तुमच्या प्रयत्नातलं श्रद्धेचं बी हे अधिक प्रिय असतं, फळ नाही. पाप करणं हे माणुसकी नाही, पण पाप ओळखून पश्चाताप करणं ही देवत्वाची पायरी आहे. जेव्हा डोळ्यातून पश्चातापाचे अश्रू वाहतात तेव्हा देवही म्हणतो, आता हा माझा झाला. कारण क्षमाशीलता ही सर्वात मोठी पूजा आहे. मरण हे शेवट नाही, तो परिवर्तनाचा क्षण आहे. जगणं संपतं, पण आत्मा प्रवास सुरू ठेवतो. ज्यानं जीवनात सत्य अनुभवलं त्याचं मरण हे केवळ देहाचं मुक्तिस्थान असतं. कारण जे खऱ्या अर्थानं जगतात त्यांना मृत्यू हे आदरानं वागतो. आनंद म्हणजे जगानं दिलेला सण नव्हे, तर मनानं मिळवलेली शांती आहे. ज्याला स्वतःमध्ये समाधान सापडलं त्याला जगाचा कोलाहलही गाणं वाटतो. आनंद हा शोधायचा नसतो, तो अनुभवायचा असतो. प्रत्येक श्वासात, प्रत्येक साधेपणात.
जीवनाचा संघर्ष म्हणजेच आत्म्याचा प्रवास. बाहेरच्या लढाया जग जिंकतात, पण आतल्या लढाया आत्मा मुक्त करतात. जो स्वतःच्या मनाशी प्रामाणिक राहिला तो देवाजवळ पोहोचतो, कारण खरा विजय बाहेर नाही, तो आपल्या अंतर्मनात लपलेला असतो. यश हे कधीच एका झटक्यात मिळत नाही, ते अपयशाच्या ढिगाऱ्यात लपलेलं असतं. प्रत्येक अपयश एक नवीन दिशा दाखवतं आणि अखेरच्या पावलावरच तो झेंडा फडकतो ज्यानं प्रत्येक पडझडीवर उभं राहिलं. संघर्ष म्हणजे शिक्षेचा नाही, तर जागृतीचा काळ आहे. ज्यानं संघर्षाला प्रेमानं आलिंगन दिलं त्याचं मन लोखंडासारखं बनतं आणि जेव्हा वेळ कठोर होते तेव्हा हेच लोखंड विजयाचं शस्त्र ठरतं. संघर्षात रडणं स्वाभाविक आहे, पण थांबणं हा गुण नाही. मेहनत म्हणजे आयुष्याचं ध्यान आहे. ज्यानं ती साधना मानली त्याला कधी अपयश वाटत नाही, कारण प्रत्येक घामाच्या थेंबात एक कहाणी असते, स्वप्नांची, चिकाटीची आणि विजयाच्या मार्गाची. कष्ट हे मातीसारखे असतात, जेवढं तुडवाल तेवढं ते फुलतात. ज्यानं कष्टात अर्थ पाहिला त्यालाच यशाचं पीक लाभतं. देव कधीही आळशी माणसाला आशीर्वाद देत नाही, कारण आशीर्वाद तोच मानतो जो घाम गाळतो. अनैतिक संबंध हा शरीराचा मोह असतो, पण आत्म्याचा कलंकही असतो. क्षणिक सुखासाठी माणूस कायमस्वरूपी वेदना या विकत घेतो. शरीराची भूक भागते, पण मनाची भूक वाढते आणि त्या वाढत्या पोकळीतून आत्म्याचा नाश सुरू होतो. नियती माणसाला खाली पाडते, पण ती कधीही टाकून देत नाही. ती आपल्याला तुटून देऊन पुन्हा जोडते, जेणेकरून आपण स्वतःचा आकार नव्यानं ओळखू. ज्यानं नियतीचा विरोध केला तो हारला, पण ज्यानं तिच्या शिकवणीचं अर्थज्ञान केलं तो घडला. कर्म हे कधी वाया जात नाही, कारण विश्वाचं गणित चुकत नाही. आज जे बी पेरतो ते कधी ना कधी फुलांच्या रूपानं परत येतं. कधी त्या फुलात सुगंध असतो तर कधी काटे, पण दोन्ही आपल्याला शिकवतात, कर्म करत राहा, फुलाची चिंता नको.
पाप आणि पुण्य हे तर मनुष्याच्या मनाचे दोन ध्रुव आहेत. पापात अंधार आहे, पण त्यातून बाहेर पडण्याची इच्छा हीच पुण्याची पहाट आहे. मन शुद्ध ठेवलं की पाप आपोआप नष्ट होतं, कारण देवाला सोनं नकोय, त्याला निर्मळ अंतकरण हवं असतं. शाप हा देवाचा राग नसतो, ती त्याची कठोर करुणा असते. तो देतो दुःख, पण त्या दुःखातून आपण स्वतःला ओळखतो. ज्यानं शापाला शस्त्र बनवलं त्याचं आयुष्य शक्तीचं प्रतीक होतं, कारण शापातूनच तेज जन्म घेतं आणि वेदनेतून प्रकाश. जगणं म्हणजे फक्त दिवस मोजणं नव्हे, तर त्या दिवसातलं क्षण जगणं आहे. प्रत्येक अश्रू, प्रत्येक हसू, प्रत्येक अपमान हेच तर अनुभवाचं धन आहे. मरण जवळ येतं तेव्हा माणूस विचारतो, मी किती वर्ष जगलो? तेव्हा देव म्हणतो, तू त्या वर्षात किती क्षण जगलास.